श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर एकशे चोवीस. कोंडेश्वराच्या देवळात घाटे हरी भटाला अकृत्रिम आनंदाचा संचार. सर्वज्ञ सिंग शिंगणापूर जवळील पूर्णा नदीच्या पूर्ण पूर्व पूर्व काठावरील कोंडेश्वराच्या देवळात गेले. तेथे सभा मंडपात बसले. घाटे हरिभट देवतेच्या पूजेला आले होते. ते बाहेर निघाले. त्यावेळी सर्वज्ञांना पाहिले. तांब्याच्या वाटीत पाणी होते. ते सर्वज्ञांच्या श्रीचरणावर टाकले. साष्टांगी तुळशी पत्राने पूजन केले आणि सर्वज्ञांपासून त्यांना अकृत्रिम आनंद येऊ लागला. यावर सर्वज्ञांनी चांगदेव भटाला कुक कुकडीचा दृष्टांत निरूपण केला. कुकुडी असे ते अंडी घाली, पिली होती तयासी पाखवा दे. अमृत कडा असे ते संचरे, तयात तिये वाढती. तसे परमेश्वराच्या स्पर्शाने अनेकांना वेद संचरला. जसे गोप चोळीस गोपाळाला, अचलपुरास गरुड घोड्याला, भटगावी काकोसाला, आपेगावी विष्णुभटाला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.